राज्यात आहे गेल्या दोन दिवसापासून पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय रेल अलर्ट आहे ऑरेंज अलर्ट आहे जवळपास पाच सहा म्हणजे पुणे पुण्यात घाट रायगड रत्नागिरी मुंबई ठाणे पनवेल पालघर मला वाटतं या ठिकाणी सहा सात ठिकाणी रेल अलर्ट आहे पण परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे गेल्या दोन दिवसापासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे मुंबईमध्ये फक्त स्थानिक मुंबईमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं रस्ते वाहतूकीला अडचण झालेली होती रेल्वेवर काही अंशी परिणाम झालेला होता पण मला वाटतं आता परिस्थिती निवडत चाललेली आहे मी येईपर्यंत आता मी नांदेडला आलो पण मी येईपर्यंत मुंबईमध्ये पाऊस अधिक होता पण मला असं वाटतं की अजून एकवीस तारखेपर्यंत हाय अलर्ट रेड दिलेला आहे पण अशी कुठे फार गंभीर परिस्थिती नांदेड वगळता कुठे पार नाहीये कारण इथे जवळपास नऊ कॅज्युअल्टी झालेल्या आहेत जनावर वाहून गेलेले आहेत म्हणजे आहे। अकरा बारा जण राज्यामध्ये दगावलेत त्यापैकी नऊ जण हे नांदेड बदलेच आहेत आणि म्हणून मुखेडला तर मी मुद्दा म्हणून माननीय मुख्यमंत्री यांनी मला पाठवलेला आहे तिथली परिस्थिती तिथे लोकांना मदत काय करता येईल त्या संदर्भात माहिती घेतो अधिकारी सगळ्या सोबत आहेत पुढे गेलेले आहेत कालपासून आम्ही लोकांना त्यांना तिथून शिफ्ट करायचं होतं हलवायच त्यांना सर्वांना हलवलेलं आहे त्याची राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे आणि मी थोड्याच वेळामध्ये स्पॉट वर त्या ठिकाणी पालकमंत्री अतुल सावे परिस्थिती अतुल सावे ते पण येतील कॅबिनेट होती अचानक सगळं घडलेलं आहे मला वाटतं ते पण त्या ठिकाणी येतील पण मी आलेलो आहे नाही असं लोकांचा आरोप आहे की मदत कार्य पोहोच नसल्यामुळे पाच ते सहा लोक ते माहिती मी आता घेतो काय असेल काय नाही मला माहिती नाही कशामुळे झालं कशामुळे पाच सहा आपण काढू शकलो नाही मला त्या संदर्भामध्ये भेटल्यावर लेंडी धरणाचे जे सगळे अधिकारी आहेत त्या ठिकाणी प्रशासन आहेत बाजूच्या राज्यामध्ये आम्ही सगळ्यांशी संपर्क साधवतो आमचे अधिकारी मी त्या खात्याचा मंत्री आहे माझ्याकडे बन एकत्र भाग नाहीये पण सगळ्यांशी संपर्कामध्ये आम्ही होतो सर्वत्र ज्या ज्या ठिकाणी ओवरफ्लो झाले धरण त्या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे संपर्कही के आमच्या सगळ्यांशी होता पण आता इथे घटना का घडली का लोकांना बाहेर काढू शकलो नाही त्या संदर्भ होता ठीक आहे ठीक आहे त्याबद्दल मी आता माहिती घेतो मला काहीच माहिती कोण काय करायला कदाचित दुसऱ्या भागामध्ये असतील काल मला वाटतं आमदार इथेच होते मला वाटतं तीन चार ठिकाणी सगळे अतिवृष्टी झालेली आहे गावांना जाण्याचे रस्ते बंद पडलेले होते अनेक ठिकाणी शेत्या वाहून गेल्या दुसऱ्या भागामध्ये असेल कदाचित मी त्यांना भेटल्यावरच मला ते कळेल पण निश्चित शासनाकडून कुठलीही कमी पडणार नाही आम्ही सर्वतोपरी मदत त्यांना आदेश मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी गेलेले आहेत सर्व मदत आम्ही त्या ठिकाणी करू